लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण सातेरी शंभू महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूरपासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर असलेले सातेरी शंभू महादेव मंदिर निसर्गाच्या सानिध्यात उंच अशा डोंगरावर वसलेले हे मंदिर अनेक महादेव भक्तांना भुरळ घालते. 12व्या शतकातील म्हणजेच 1000 वर्षापूर्वी शिलाहारांच्या साम्राज्याच्या राजवटीतील अखंड पाषाणामध्ये हे मंदिर असून समोर महादेवाचे शिवलिंग तर मागच्या बाजूला गणपती तसेच माता पार्वतीचे मंदिर पाहायला मिळते. सातेरीच्या डोंगरावर हे मंदिर वसल्याने या मंदिराला सातेरी शंभू महादेव मंदिर म्हणून ओळखले जाते. तर या डोंगराच्या पायथ्याला सातेरी देवीचे मंदिर पाहायला मिळते. श्रावण महिन्यामध्ये या मंदिराला जवळपास हजारो भक्त दररोज भेटी देत असतात. दर सोमवारी या मंदिरामध्ये भाविकांसाठी महाप्रसाद दिला जातो. या महादेव मंदिराच्या दिशेने जात असताना पायथ्याला असलेला भव्य नंदी सर्वांचं लक्ष आकर्षित करतो. या शंभू महादेवाच्या मंदिराच्या खालून एक गुप्त नदी गेली आहे अशी आख्यायिका येथील लोक सांगतात. त्यामुळे परिसरातील वाड्या वस्त्यांना भूमिगत झऱ्यांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा फायदा होतो असं देखील लोक सांगतात. पूर्वी डोंगर माथ्यावरील मंदिराकडे जाण्याची वाट बिकट आणि घनदाट जंगलातून जात असल्याने या मंदिराकडे जाणाऱ्या भाविकांची संख्या खूप कमी होती. पण सध्या प्रशासनाने जाण्यासाठी मार्ग केला असून मंदिराशेजारी पाण्याची देखील व्यवस्था केली आहे. यामुळे या ठिकाणी आता भाविकांचा ओढा वाढला आहे. सातेरी महादेव डोंगराकडे जाताना अनेक वेडीवाकडे वळणे आहेत. पावसाळ्यामध्ये हिरवागार निसर्ग, छोटे मोठे धबधबे यामुळे आता भाविकांबरोबरच पर्यटक देखील या मंदिराकडे आकर्षक झाले आहेत. त्यामुळे सातेरी शंभू महादेव मंदिर हे एक पर्यटन स्थळ म्हणून देखील उदयास येऊ लागलं आहे. अशा या सातेरी महादेवाला लाईव्ह मराठी परिवारातर्फे साष्टांग नमस्कार.
नमस्कार, मी अमर नवाळे. मी इथे महादेवाचा पुजारी आहे. आम्ही सकाळी इथे पूजा करतो. इथे महादेव डोंगरावर, सातेरी डोंगरावरती महादेव मंदिर आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे आणि पांडवकालीन मंदिर आहे. आज साईडला गणपती मंदिर आहे, पाठीमागच्या साईडला पार्वती मंदिर आहे. या देवासाठी प्रत्येक सोमवारी गर्दी असते. श्रावण सोमवारी भरपूर माणसं येतात. प्रत्येक सोमवारी जे महाप्रसाद प्रसाद असतो. या मंदिराचं महत्त्व पांडवकालीन मूर्ती आहे, मंदिर आहे. इथे भक्तांची भरपूर गर्दी असते.
जे मंदिराचं बांधकाम हे पूर्ण
हे पहिलं फार स्वयंभू मंदिर आहे. इथं काय करून डेव्हलपमेंट केलेलं काय नाही. एकच आहे मंदिर दगड.
एका दगडामध्ये.
एका दगडामध्ये मंदिर कोरलेलं आहे. इथं काय दुसरं काय जोडून काय केलेलं नाही. काय श्रावण सोमवारी फुल गर्दी असते. इथं महाप्रसाद असतोय. महाप्रसादाचे भक्त आहेत, त्यात जेवणाची असते.
श्रावण महिन्यात साधारण किती भक्त या ठिकाणी भेट देतात?
2-2.5 हजार माणसं येतात सोमवार सोमवार. प्रत्येक सोमवारी माणसांना जेवणासाठी 1000 2000 म्हणजे सोय केलेली असते.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.